ते ते हे जे काम चालू आहे ना, ते टिकणार नाहीये काम. ते काम खरं तर तुम्ही नवीन फाउंडेशन करून ते खोलवर घेऊन ते काम करायला पाहिजे. तुम्ही ओके म्हणताय, ठीक आहे. जर येणाऱ्या काळात जरी असं हे जुनं फाउंडेशन लावून सुद्धा जर ते काम जर पडला, पोल कुणाच्या डोक्यात पडला, तर माझ्याकडे याची व्हिडिओ आहे, कोण काम करतंय, मी कुणाशी बोलतोय, काय करतोय, कारवाई तुमच्यावर होणार हे लक्षात ठेवा. चाललंय ते चुकीचं चाललंय. तोच पोल पडला होता आणि तेच तुम्ही लावताय परत, ते टिकणार आहे का ते? आपण तर टिकणार नाही ना, सेट नाही होणार ते. अहो, नाही होणार सेट ते. लावा कॉन्ट्रॅक्टरला फोन लावा. कोणी सांगितलंय करायला? हा मित्रांनो, आता मध्ये जे मोठ्या प्रमाणात वादळ आलं होतं, त्या वादळमध्ये हा पोल पडला होता, याचा फाउंडेशन सकट. आता ऍक्च्युली याला नवीन फाउंडेशन करण्याची गरज आहे. तरी तुम्ही बघत असाल, हे बघा, हे जुनंच फाउंडेशन आहे. त्या जुन्याच फाउंडेशनला पोल लावून हा पोल परत लावला गेला आहे. आता मला तुम्ही सांगा, हा वरच्या वर जर पोल लावला आणि परत पावसाळ्यामध्ये वादळ आला आणि हा पोल डोक्यात कुणाच्या पडला, तर याची जबाबदारी तुम्ही घेता का बाबा? कोणते काम व्हायचं असेल ते पद्धतशीर व्हायला पाहिजे. त्याची कोणती पद्धत आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. उगाच काम करायचं म्हणून करायचं, उद्या तो पोल कुणाच्या डोक्यात पडला, कुणाचा मृत्यू झाला, तर त्याचा जबाबदार कोण असणार आहे?